नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 2.95% घसरणीसह 73,137 वर, तर निफ्टी 3.24% घसरणीसह 22,161 वर आणि बँक निफ्टी 3.19% घसरणीसह 49,860 वर बंद झाले. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की सरकारने कंपनीसोबत एक मोठा संरक्षण करार केलाय. कंपनीने सांगितले की कंपनीला भारतीय हवाई दलासाठी इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सूटसाठी संरक्षण मंत्रालयाकडून 2210 कोटींची ऑर्डर मिळाली आहे. आर्थिक वर्ष 2026 मध्ये आतापर्यंत कंपनीला एकूण 2803 कोटींच्या ऑर्डर्स प्राप्त झाल्या. सोमवारी कंपनीचा शेअर 2.14% घसरणीसह 274 रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. टायटन कंपनीने मार्च 2025ला संपलेल्या तिमाहीसाठीचे बिझनेस अपडेट जारी केले. कंपनीने सांगितले की या कालावधीमध्ये कंपनीच्या Q4 म्हणजे क्वार्टर चौथ्या महसुलात वर्षभरात 25% वाढ झाली. Q4 मध्ये दागिने विभागात देखील वर्षभरात 25% वाढ नोंदवण्यात आली आहे. सोमवारी टायटनचा शेअर 0.98% घसरणीसह 3046.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. शेअर बाजारामध्ये सध्या गोंधळाचे वातावरण सुरू आहे. गेल्या आठवड्यात सुरू झालेली घसरण सोमवारी सुरूच राहिली आहे. ट्रम्प यांनी टॅरिफबाबत केलेल्या घोषणेनंतर ही सलग तिसरी ट्रेडिंग सत्र आहे की ज्या दिवशी बाजार कोसळला आहे. या 3 दिवसात जागतिक बाजारातून सुमारे 9.5 लाख कोटी डॉलर्स इतकी संपत्ती नष्ट झाली आहे, जी जवळपास 790 लाख कोटी रुपयांच्या समकक्ष आहे. या तोट्याचा आकडा आणखी वाढू शकतो, कारण सोमवारी अमेरिकन बाजारांचे संकेतही नकारात्मक आले आहेत. सोमवारी बाजारात नेमकं काय घडलंय, तर देशांतर्गत बाजारात विक्स म्हणजेच व्हॉलेटिलिटी इंडेक्स 65%पेक्षा अधिक वाढीसह 22च्या पातळीवर पोहोचलाय, जे बाजारामध्ये मोठ्या अस्थिरतेचे संकेत आहे. तर त्याचवेळी युरोपचा स्टॉक 600 निर्देशांक 5% घसरलाय. सोमवारी ट्रेडिंगमध्ये आशियाई बाजारांमध्ये 2008 नंतरचा सर्वात वाईट दिवस पाहायला मिळालाय. या घसरणीच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदार अमेरिकन बॉन्ड्स आणि जपानी येन यासारख्या सुरक्षित पर्यायांकडे वळले. दरम्यान व्याज दरात कपात होण्याची अपेक्षा वाढली आहे, कारण आर्थिक अर्थव्यवस्थेतील अस्थिरतेमुळे मध्यवर्ती बँका धोरणात्मक पावले उचलण्याची शक्यता आहे.
या दरम्यान ट्रेडर्सची अपेक्षा वाढली आहे. ट्रेडर्सना आता असे वाटते की फेडरल रिझर्व्ह या वर्षामध्ये 5 वेळा व्याजदरात कपात करू शकते. एवढेच नव्हे तर आपत्कालीन दर कपातीचीही शक्यता वर्तवली जात आहे. बाजाराचा अंदाज आहे की मंदी सदृश्य परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी फेडरल मे महिन्याच्या बैठकीच्या आधीच दर कपात करू शकते. याचा अर्थ असा आहे की बाजार मंदीच्या शक्यतेची गंभीरपणे दखल घेत आहे आणि फेडकडून त्वरित कारवाईची अपेक्षा करत आहे. रविवारी एअरफोर्स वन मधून पत्रकारांशी बोलताना ट्रम्प यांनी स्पष्ट केले की बाजार कितीही कोसळला तरी टॅरिफ पॉलिसीमध्ये कोणताही बदल होणार नाही. देशांतर्गत बाजाराबाबत तज्ज्ञांचे मत विचारात घेता पायपर सेरिकाचे संस्थापक अभय अग्रवाल यांच्या मते देशांतर्गत बाजारावर जो परिणाम दिसतोय तो मुख्यतः जागतिक बाजारातील नकारात्मक भावनांमुळे आलाय. त्यांनी स्पष्ट केले की ट्रम्पच्या टॅरिफ निर्णयाचा भारतावर तितका परिणाम होणार नाही जितका इतर देशांवर होईल. त्यामुळे सध्या बाजारात जेवढा दबाव दिसतोय तो अत्याधिक म्हणजे ओव्हर रिॲक्शन आहे. अग्रवाल यांच्या मते टॅरिफचा परिणाम जितका दाखवला जातोय तो तितका प्रत्यक्षात नाहीये. त्यामुळे लवकरच बाजार सावरू शकतो. कदाचित याच आठवड्यामध्ये सुधारणा दिसू शकते. त्याचबरोबर अग्रवाल यांच्या मते सध्याची बाजारातील घसरण ही तांत्रिक सुधारणा म्हणजे टेक्निकल करेक्शन आहे, जी भीतीमुळे झाली आहे, आर्थिक मूलभूत कारणांमुळे म्हणजे फंडामेंटलमुळे झालेली नाही. त्यामुळे अग्रवाल यांच्या मते गुंतवणूकदारांनी घाबरायचे कारण नाही, तर ही एक संधी दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी असू शकते.